नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सांबर रेसिपी आणि याच्या अगोदर जो आपला व्हिडिओ झालेला आहे म्हणजे रेसिपी, ती सांबर मसाल्याची आहे आणि तोच मसाला वापरून मी इथेही आज रेसिपी बनवते. तर इथे बघा, मी एक वाटीभर ना ही तूर डाळ घेतलेली आहे आणि डाळ ना चांगली निवडून घेतली आहे मी. खडे वगैरे असतात ना, तर छान अशी निवडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये छोट्या घेतलेली आहे आणि यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून अशी हाताने चोळून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. कारण यावरती कसं पावडर वगैरे धूळ असते ना, पावडर वगैरे लावून ठेवतात, त्याच्यामुळे मग ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर धुवून घेतल्याच्या नंतर आहे ना, एक वाटी मी इथं तूर डाळ घेतली म्हणून दोन वाटी यामध्ये पाणी घातले. नंतर मिक्स करून घ्यायची आणि इथे एक छोटा चमचाभर हळद घातली आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण यामधून म्हणजे कुकर आपली शिट्टी होते ना, त्यामध्ये बाहेर पाणी येऊ नये ना, म्हणून आपल्याला हे मीठ आणि हळद थोडंसं घालून घ्यायचं. आणि आता मी हे गॅसवरती ठेवून तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान आपली ही डाळ शिजलेली आहे तीन शिट्ट्यांमध्येच, हे बघा, आणि घट्ट झाली आहे. त्याच्यामुळे आता आपण यामध्ये ना थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी घालून असं चांगलं मिक्स करून घेऊया आणि डाळ आहे ती छान घोटून घेऊया. सांबर करताना कसं डाळ जास्त थोडी शिजली पाहिजे, म्हणून आपल्याला चांगली ही घोटून घ्यायची आहे, एकजीवसारखी करून घ्यायची आहे. तर आता बघा इथे मी चांगली मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर गॅसवरती मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दीड चमचा मी इथे तेल चांगलं छान असं कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यामध्ये एक छोटा चमचाभर मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर ह्यामध्ये पाव चमचाभर हिंग घालायचा आणि सात ते आठ इथे कढीपत्त्याची पानं घातली मी. त्यानंतर आता आपल्याला ह्या बघा भाज्या लागणार आहेत, त्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. आता इथे कांदा एक घालूया, उभा चिरून घेतला आहे पातळ असा, तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता भाज्यांमध्ये इथे मी ना म्हणजे माझ्या आवडीनुसार मी भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. यामध्ये वांगंसुद्धा घातलं जातं, तर आता मी इथे वापरलं नाही आहे म्हणजे वांगं, कारण मुलांना वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे मी मला ज्या आवडतात अशा म्हणजे भाज्या त्या मी घातलेल्या आहेत. तर इथे बघा कांदा परतून झाला ना चांगला की त्यामध्ये घातलेला आहे भोपळा, शेवग्याच्या शेंगा, त्यानंतर गाजर घातलेला आहे, टॅमॅटो घातलेला आहे. आता ह्या भाज्या आपल्याला आहेत ना ते तेलावरती अशा दोन ते तीन मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत आणि हे परतताना ना गॅस आहे तो चांगला म्हणजे मीडियम ठेवायचा. तर आता हे बघा अशा मोठ्या गॅसवरच चांगली ही भाजी परतून घ्यायची. हे बघा दोन ते तीन मिनटं छान अशी परतली गेली ना की त्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती आपल्याला ही पाच मिनटं वाफ काढून घ्यायची भाजीला. इथे बघू शकता तुम्ही चांगली वाफ आली ना की परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मग बाकीच्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. आता इथे बघा मी हळद घातली अर्धा चमचावर, छोटा अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि तिखट घालायचं आहे. दोन छोटे चमचे मी इथे तिखट घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर आपण जी ही रेसिपी केलेली आहे ते सांबर मसाल्याची, ते सांबर मसाला मी इथे घातलेला आहे दोन चमचे भरून. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा स्लो गॅसवरती. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे चिंचेची कोळ घालायचा आहे चिंचेचा. तर हे बघा, ते पण आता मी मिक्स करून यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घातलं अर्धा ग्लासभर पाणी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून आहे ना पाच मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, आता पाच मिनटं होऊन गेलेली आहेत आणि आपली भाजी वगैरे छान शिजलेली आहे. आपण इथे आता चेक करूया यामध्ये भोपळा आणि बटाटा घातला आहे तो शिजला आहे का ते. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान शिजलेला आहे. आता आपण ही घोटून घेतलेली तुरीची डाळ आहे ना ती यामध्ये घालूया. हे बघा, आणि आता चांगली मिक्स करून घ्यायची आणि जसं आपल्याला पाणी लागेल ना तसं आपण यामध्ये घालणार आहोत. तर आता बघा मी चांगली मिक्स करून घेते. आता तुम्हाला जसं घट्ट वगैरे आवडत असेल तसं तुम्ही ठेवू शकता हे. तर यामध्ये मी पाणी घालून आहे ना पातळ करून घेणार आहे, म्हणजे जास्त पातळ पण नाही घट्ट पण नाही, मीडियम ठेवणार आहे. तर आता हे बघा, इथे मी एक ग्लासभर आधी पाणी घातलं आहे आणि मिक्स करून आपण बघूया किती म्हणजे पातळ झाले ते. तर थोडंसं आपण आता यामध्ये अजून अर्धा ग्लासभर पाणी घालून त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान उकळी काढून घ्यायचे आहे सांबरला. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान आपलं सांबर रेडी झालेलं आहे. हे बघा, खूप छान असा सुगंध सुटलेला आहे याचा मसाल्याचा. तर आता तुम्ही इथे बघू शकता मीडियम झालेलं आहे. आता यावरती घालूया कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.